shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर मनमाड रोडवरील विळद शिवारातून मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. चोरीची ही घटना बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली. याबाबत सुधीर बापूसाहेब शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सुद्रिक करीत आहेत. हिंसा परमधर्मा अशा महान परममंत्राचा उपदेश देत संपूर्ण मानव जातीला दिशा देणाऱ्या भगवान महावीर स्वामींची जयंती रविवारी नगर शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. महावीरांच्या जयघोषाने नगर शहर दुमदुमून गेले होते. सकाळी सकल जैन समाजातर्फे काढण्यात आलेली शोभायात्रा लक्षवेधी ठरली आहे. जयंतीनिमित्त शहरात चौक सजावट, रांगोळी स्पर्धा, शोभायात्रेनंतर आनंदधामच्या प्रांगणात साधू साध्वीजींना भगवान महावीर स्वामींच्या जीवन चरित्रावर दिलेले प्रवचन आदी उपक्रम झाले आहेत. जादा परतावा मिळण्याच्या आमिषाने शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केल्याने ahmednagar मधील नोकरदाराची तीस लाख रुपयाची फसवणूक झाली आहे. ही व्यक्ती सावेडी येथील आनंदनगर गुलमोहर रस्ता येथील रहिवासी आहे. त्यांनी शनिवारी येथील सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शेअर ट्रेडिंगच्या गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखविले. फिर्यादीने सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान त्याच्यावर विश्वास ठेवला. प्रारंभी वीस लाख व नंतर दहा लाख रुपये असे एकूण तीस लाख रुपये शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणुकीसाठी दिले. दरम्यान गुंतवणूक केल्यानंतर देखील समोरच्या व्यक्तीने फिर्यादीला कोणताही नफा दिला नाही. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी सायबर पोलीस ठाणे गाठले. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एका व्हॉट्सअप नंबरवर धारक अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पावसाचे पाणी जमिनीत जिरवण्यासाठी इमारतीवर रेन वॉटर हार्वेस्टिंग केले जाते, तर महानगरपालिकेकडून पाच टक्के कर सवलत दिली जाते. नगर शहरात मात्र ही संकल्पना केवळ कागदावरच दाखवून इमारत पूर्णत्वाचे दाखले मिळविले जात आहे. महानगरपालिकेच्या वतीने आता नव्या व जुन्या इमारतीची पाहणी करून सर्वांना रेन वॉटर हार्वेस्टिंग बंधनकारक केले जाणार आहे. भूगर्भातील पाण्याच्या पातळीत वाढ व्हावी या हेतूने राज्य शासनाने सन दोन हजार चौदा पासून रेन वॉटर हार्वेस्टिंग ही संकल्पना शहरासह ग्रामीण भागातही राबविण्यात भर दिला आहे. नगर शहरात मात्र या संकल्पनेची अंमलबजावणी क्वचितच होताना दिसत आहे. महानगरपालिका लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी शहरात कचरा गोळा करणाऱ्या कचरा वेचकांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी शपथ देण्यात आली आहे. ahmednagar महानगरपालिका व कागद काच पत्र कष्टकरी पंचायत माध्यमातून मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदार जागृतीचा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित कचरा वेचकांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भय व धर्मनिरपेक्षपणे मतदान करून लोकशाही सक्षम करण्याचा संकल्प केला आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संभवत मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.